LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी इथं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा नवीन आगार चालू करा, आमदार गोपीचंद पडळकर यांची मागणी. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे लेखी मागणी. उमदी तालुका जत इथं तालुका विस्ताराच्या दृष्टीनं व लोकसंख्येचा विचार करता राज्य परिवहनचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उमदी इथं राज्य परिवहन महामंडळाच्या नवीन आगार चालू करावं अशी लेखी मागणी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली आहे. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. निवेदनात म्हटलं की जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्याची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुमारे दोन लाख ब्याण्णव हजारांच्या वर आहे. सध्या जत तालुक्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या साठ बसेस असणारा एक आगार आहे, पण तो आगार जतमधील प्रवासी वाहतुकीसाठी पुरेसा नाही. जत आगारापासून जत तालुक्याचं शेवटचं गाव हे शंभर किलोमीटरपेक्षा जास्त लांब आहे. जत तालुक्याला लागून कर्नाटक राज्याची सीमा आहे, त्यामुळे सीमावर्ती भागात राज्य परिवहनची बस उपलब्ध होत नाही. परिणामी येथील प्रवासी खाजगी वाहतुकीनं प्रवास करतात आणि ते सुरक्षेच्या दृष्टीनं सोयीचं नाही. तसेच जत तालुक्यात उमदी या ठिकाणी मोठी एम I D C होते, त्यामुळे उमदी या ठिकाणी रहदारी वाढणार आहे. म्हणून जत येथील जनतेसाठी व राज्य परिवहनचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उमदी या ठिकाणी राज्य परिवहन महामंडळाचं नवीन आगार चालू करावं अशी लेखी मागणी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.